मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आणि मंत्री अतानासिओ मोन्सेरात यांच्या उपस्थितीत पणजी आणि ताळेगाव येथील नागरिकांना माझे घर योजना अंतर्गत अर्ज फॉर्म वितरित करण्यात आले या योजनेमुळे पात्र आणि गरजू कुटुंबांना घर गर सुरक्षेची हमी मिळणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले नागरिकांकडून या योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून ही योजना जनतेसाठी खऱ्या अर्थाने स्थैर्य व सुरक्षिततेचे प्रतीक ठरणार असल्याचे त्यांनी नमूद केले बाबूशान उलयता असं क्लिअर कट सांगले की घर ही चिंता सदोदित लोकांक सतयत असतात जन्म येता असताना कुणूच घेऊन येऊ कायच घेऊन येऊ ना आणि म्हणजे पुराय आयुष्यात लोक घर बांधतात आणि ते घर हे आपल्या फुडल्या पिढेक उरचे फॉर द नेक्स्ट जनरेशनाक आयदर चल असू किंवा चली असू त्या घरात सुखात राहचे हे त्यांचे सपन असतं आणि ते स्वप्न साकार करपा खातीर आमच्या सरकारान म्हजे घर ही योजना आणल्या हा सगळ्यात पहिल्यात पहिली काँग्रेज्युलेट करता रेव्हन्यू डिपार्टमेंट रेवन्यू मिनिस्टर मिस्टर बाबूश मोन्सेरात आणि त्यांची एन्टायर टीम त्यांच्या खातीर नेटान ताळे वाजयात खरे <laughs> कष्ट तशें रेवेन्यू डिपार्टमेंटाच्या पुराय टिमींत म्हणजे आमचं रेव्हेन्यू सेक्रेटरी बाब संदीप जॅकीस बाबूश मोन्साराता ऑफिस आणि रेव्हेन्यू ऑफिस ह्यांच्यानी कंटिन्युअसली खबर आहे की फाटले तीन महिने ही स्कीम तयार करच्या पहिली हा आणि रेव्हेन्यू मिनिस्टर हे परत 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 ऑफिसरां वांगडा बसताले आणि कंटिन्युअस तेजेर सातत्यात डिस्कशन करताले ॲडवोकेटा वांगडा डिस्कशन करताले एजी वांगडा करताले आमच्या ऑफिसरा वांगडा करताले वेगवेगळ्या तेजेर ते परत क्लियर करप आणि ताज्या उपरांत निव्वळ आम्ही म्हजे घरी स्कीम घेवन आयले आणि म्हणे घर या स्किमीक विरोध कोणी केलो कोणी केलो विरोध कोणी केलो रे व्हडल्यान सांग मरे भियाता तर तू हा अरे विरोध केला तो विरोध केला कोणी केला ऑपोजिशनांनी केलो ऑपोजिशन कोण कोण सांगू भंय दिसता हा कोण तर काँग्रेस आणि कोण गोवा फॉरवर्ड आणि कोण आप आणि कोण आरजी आर बरोबर काय ना म्हणजे लोकांची घरां रेग्युलरायज झाली ह्या लोकांना बरोबर असा काय ना, का। आसा गाए ना? आ, तुम्ही हय म्हणता काय ना हय जाल्यार माझ्या बरोबर भारत पदागे हां तुम्हीच हय जाय आम्ही हय म्हटले म्हणून जावचे ना विरोध कोणी केला हो जाय हांवें इतक्याच खातीर सांगता गोय स्वतंत्र जाऊन त्रिसश्ट वर्सां पुराय झाली त्रिसश्ट वर्षांच्या उपरांत लोकांनी जी इल्लिगल घरां बांधल्या किंवा लोकांक डॉक्युमेंट मेळ म्हणून आसतली जागा मेळनासली म्हणून आसतली किंवा कायदेशीर सोपस्कर पुराय जायना म्हणून आसतली आम्ही सांगलेली किंवा तेन्नाच्या हांव म्हणटा आम्ही सोड तेन्नाच्या सरकारान सांगलेली कबुजातीचे जागा बांध घर बांदता असताना तेन्नाच्या सरकारान आडिल्ले गव्हर्नमेंटच्या लँडान घर बांदता असताना सरकारान आडईल्ले ना उपरांत आता त्यांचे घर म्हणून उडयतले आम्ही आणि म्हणून उडून ते लोक वयतले तुम्ही पळल्यात आत्ता जे घर एखाद्याचे डेमोलिश जाता पळय न्ही डेमोलिशन ऑर्डर कोण पास करता कोर्ट आणि डेमोलिश करपाक कोण वयता डेप्युटी कलेक्टर एडिशनल कलेक्टर पोलीस आणि मामलेदार बरोबर काय न्ही गाडी कोणांक कोणाक कोणां म्हणजे कोणाक हां आमकां आम्ही घर मोडला आम्ही ऑर्डर पास केल्या तेजेर केस आम्ही घातलेली केस घालता त्याचा शेजारी केस घालता त्याच्यात घरचो बरोबर काय नी आणि आमकां आमकेत घर मोडलेले ना का हा परत एकदा सांगता ना हिंदू ना मुस्लीम मुस्लिम ना कॅथलीक आमचे सरकार सबका साथ सबका विकास हा परत सांगता हे आणि हे घट्ट याद दवरात दाखल घर कोणाचे जावं आम्ही म्हणटा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चवदा पहिली जर तेणी घर बांदलां आणि गोयात तो रावता फाटी तेणे पंधरा वर्षांची रेजिडन्स सर्टिफिकेट असत जर त्याचे घर कायदेशीर करचे ह्या उद्देशान माझे घर ही स्कीम आम्ही हाडल्या आणि त्याचे फॉर्म तो कार्यक्रम आज आम्ही हंगास दवरला म्हणून निव्वळ पहिली याद दवरात हे विरोध कोणी केला जर असत जर तो या विरोधकांनी केला काँग्रेस गोवा फॉरवर्ड आर जी आणि आप हे तुमच्याकडे आता येतले थोड्या दिसांनी आत्ता पहिली किंवा घे रे हां आणि मागे किंवा आहा हां त्यांना येतले त्यांना त्यांना सांगा आता पण फॉर्म मागव भावतात ते थोडे मक म्हणतात की आपल्या वाटप भोवतात त्या माझ्या सुद्धा आले हां आता फॉर्म <laughs> आमक अरे विधानसभेन विरोध करून कोणी लावलं हा विधानसभेन तुम्ही भाषण पळला असं हा त्यांना सांगता अरे ऐकत अरे आयकत आम्ही आमच्या इंटरेस्टां करिना आम्ही गोयच्या जनतेच्या इंटरेस्टान करता आमकां इंट्रस्ट असा आमच्या लोकांचो आमका जो सामान्य मनीस त्या बाबड्यात पूर्ण आपली पूंजी जी जमा करून लोन घेतला वस्ती घाण दवरल्या हाऊसिंग लोन मेळना तरी सुद्धा त्याने खंचे तरी काढून घर बांधले आठ लाख रुपया मोडून दहा लाख रुपया मोडून आणि आज कोर्टाची ऑर्डर येतात त्याचे घर जा डेमोलीश जाता कसे जातले आता ते जर घर बांधलं असतं जर त्यांना जाय असले कुमुदातीन त्यांना बांधूक दिवस जे असले सरकारन त्यांना बांधूक दिवप तो बाबडो बांधचो नसलो रीण काढचं नसलो रावत दागा आता खरी भाड्याच्याच घरात राहत अस दोनशे मीटर जागा विकत मेटा ती घेतला असलं म्हणून चूक त्यांना त्यांची असा आणि आता जे सरकार कोण चल त्यांच्या माथ्यार येऊचे म्हणून हे ये विरोध करता त्या मुद्दा म्हणून सांगता हे करता असताना म्हणजे पूर्णता आमक एक बुकच पब्लीश केला माझे घर व पूर्ण कायद्याचा बुक म्हणून तुम्हाला सांगले इट इज नॉट फक्त बेस्ट हे करू ना सगळ्या एका वेगवेगळ्यो स्किमी काढून त्याचं पूर्णता बुक म्हणजे कायदो जो आहात पण नी नवीन कायदो करचो पडला त्यांना जे आता पण नजे घर ही योजना येल्या त्या खातीर ह्या स्किमीच्या अंतर्गत आम्ही सगळ्या जाणांक रिलीफ दिवला म्हणून पयलींच सांगले अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चवदा हाज्या पयलीं कोणी जे घर आनी आणि ज्याच्याकडे त्याच्या पहिलीची पंदरा वर्सांची रेजिडेंस सर्टिफिकेट असा म्हणजे आयज तेका किती वर्षा झाली जवळपास तीस वर्सां तीस वर्षां पहिली तरी कोणाचो आजो आयल् कोणाचा बापू रावतालो डॉक्युमेंटूय नसले असले आणि मूळ गोयकारू भितर जेणे आपलें घर आतां आता खंयचीं खंयचीं घरां एकोणीसशे बहात्तरची पहिलीची घरां जेचे सर्वे प्लॅनाचेर घर लागलां एकोणीशे बात्तरच्या उपरांत गोयात परत सर्वे जाऊ ना सर्वे करता आसतना तेजें घर सर्वे प्लॅनान लागला आणि वन अँड फोटीना ओके किंवा तो फॉर्म थ्रीन त्यांना नाव बरेले आणि परत उरला ते आम्ही घेताले आता की तेजेर हाऊस ओन बाय लक्ष्मण नाईक कोणाचे तरी लागला नाव तेजे घर हे कायदेशीर घर जाय आता आतापर्यंत कायदेशीर घर असं म्हणून आमच्याकडे डॉक्युमेंट किती असा हाऊस टॅक्स रिसिप्ट वन एन्ड फोर्टीनाचेर हाऊस ओन बाय म्हणून बरोबर काय नाही आणि मागीर आणि डॉक्युमेंटा लायटीचे बिल आहा म्हणटा आणि उदकांचे बिल आ हे कायदेशीर डॉक्युमेंट त्याच्या व्यतिरिक्त कायदेशीर डॉक्युमेंट एक सुद्धा ना ते डॉक्युमेंट घेऊन बँकेन चलात आणि आपले घर मोडून नवे घर बांधूक लोन दिता लाोन विचारात कोणूच हाऊसिंग लोन ना निदान तेका तेका ते कन्स्ट्रक्शन लायसन सुद्धा कोण दिवचे ना म्सिपल्टिटीत चलात किंवा तुम्ही पंचायतीत चलात त्या लागून सरकारान पहिल्यान पहिली एकोणीशे बहात्तरच्या पहिलीची जी घरां घरांक डेप्युटी तुम्ही फॉर्म भरपाचो त्या फॉर्मार आपली टॅक्स रिसिप्ट आणि त्या वन एड फोर्टीन जे हाऊस ओन बाय म्हणू लागला तो आणि प्लॅन हे तीन डॉक्युमेंट लायल्या उपरांत एक हजार रुपया कडेन भरल्या उपरांत देल इश्यू द सर्टिफिकेट जे सनद सर्टिफिकेट तुझे घर ह्या या, या सर्वे नंबरान ह्या प्लॅनाचेर लागला म्हणून सनद सर्टिफिकेट इशू करतले डायरेक्टली हे पहिले काम एकोणीशे बहात्तरच्या पयलींच्या घरांच्या जातले ताका पर्मनंटली तची ता सनद ही मेळटली सेम सनद घेऊन सी सीसीपीन एप्लाय करतले किंवा तुम्ही सी म्सी पंचायतीत अप्लाय करतले आणि त्याचे तुमकां सीसीपी आणि पंचायत ही डायरेक्टली एक हजार रुपया भरल्या उपरांत तुमका तुमचे घर हे कायदेशीर घर आसा म्हणून ते सर्टिफिकेट देतले डायरेक्टली जाई काय नाका थोडे उगीच रावले मरे हां जाई जर माझ्या बरोबर भारत मतागे सगळ्या जणांना त्या ती ही पहिली एकोणीसशे ब्यात्तरच्या पहिलीची सर्टिफिकेट म्हणजे पहिलीची घरां ही निदान आम्ही कायदेशीर घरां कारण त्या दोन सर्टिफिकेटी असा एक डेप्युटी कलेक्टरां दिल्ली सर्टिफिकेट किंवा सीसीपी किंवा म्युन्सिपाल्टीने दिल्ली सर्टिफिकेट आपले घरे लिगल स्ट्रक्चर किंवा लिगल घर म्हणून जी कायदेशीर सर्टिफिकेट दिवपचं काम आमची सी पी आणि पंचायत करतली आता त्याच्या घरा खातीर विविध प्रश्न सगळ्यांच्या वेगवेगळ्या घरांनी असा आम्ही पळयताले की प्रत्येक हाऊस रिपेअर सर्टिफिकेट जाय जाल्यार पंचायत बेगीन कितें सांगता एन ओ सी हाड म्हणटा मागीर म्हणटा आमच्या पंचायतीची मिटींग जावपाची आहा बरोबर काय नाही पंताक सांग म्हणटा बरोबर काय नाही हे वेगवेगळे बेक मागीर बाबूशाक फोन करून सांगचे ताका म्हणून हय काय ना हाज्या फुडे तुम्ही एप्लाय केली हाऊस टॅक्स रिसिप्ट लायली इलेक्ट्रिसिटी वॉटर बिल लाय कोणाच्यात आणि एस्टिमेट आणि एक इंजिनियराची ती सर्टिफिकेट इतके लायले काय तुमका तीन दिसाच्या भितर हाऊस रिपेर सर्टिफिकेट मेळटली किती दिसांनी तीन, तीन दिसांनी खंयच्याच पंचायतीच्या मिटींगेक रावपाची गरज ना तेच पीन आपल्या सीओचे काम आणि पंचायतींनी त्या सेक्रेटरीचे काम फक्त तीन दिसांनी रावते आपल्या घरात जर हाऊस रिपेर जाय असत जाल्यार ताका डायरेक्टली हाऊस रिपेर सर्टिफिकेट दिवपाचें काम आमच्या माझ्या घराच्या स्किमीच्या अंतर्गत आम्ही केलां